आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर सह महाराष्ट्रातील महापालिकांचा महाधुरळा आता जोरात आहे. दोन दिवसात तो शांत होईल आणि दुसरीकडे आता जिल्हा परिषदेचा महाधुरळा सुरू होईल. महिनाभरात जिल्हा परिषदेचा जे काय महाराष्ट्रातील निवडणूक आहेत त्या होतील. महाराष्ट्रात महापालिकेच्या ज्या निवडणुका सध्या सुरू आहेत त्यामध्ये फक्त कोल्हापूर जिल्ह्यात महायुती झाली, इतरत्र मात्र महायुतीतले जे काय घटक पक्ष आहेत ते एकमेकांच्या विरोधात लढले. म्हणजे सांगलीत एकमेकांच्या विरोधात, पुणे, पिंपरी चिंचवड असू दे किंवा कुठेही महाराष्ट्रात मुंबईपासून सगळ्या एकोणतीस महापालिकामध्ये एक कोल्हापूर वगळता स इतरत्र सगळे जे काय महायुतीतले घटक मित्र पक्ष आहेत तिन्ही ते एकत्र आले नाहीत. त्यामुळे आता उत्सुकता आहे कोल्हापुरात काय होणार, कोल्हापुरात महायुती होणार का, त्याची उत्सुकता काही प्रमाणात मंत्री हसन मुश्रीफ यांनी कमी केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे काही ठिकाणी सोयीच्या ठिकाणी महायुती होईल, पण सर्वत्र महायुती होण्याची शक्यता नाही. मग कोल्हापूरसह महाराष्ट्रातल्या अनेक मुंबई वगळता सर्व महापालिकात चार सदस्यीय प्रभाग रचना होती, त्यामुळे अनेक ठिकाणी काहींना म्हणजे राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपला जागा वाटप होणं करणं शक्य झालं. कोल्हापुरातही ते शक्य झालं. कोल्हापुरात सर्वात जास्त जागा भाजपनं घेतल्या, त्यानंतर शिवसेनेनं घेतल्या, राष्ट्रवादीला कमी जागा दिल्या. जिल्हा परिषदेत कोल्हापुरात अडुसष्ट जागा आहेत आणि आता भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग झालेलं आहे, राष्ट्रवादीत काही प्रमाणात इनकमिंग झालेलं आहे, शिवसेनेतही मोठ्या प्रमाणात इनकमिंग झालेलं आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला आपली ताकद जिल्हा परिषदेत वाढवायची आहे. त्यामुळं आता अडुसष्ट जागामध्ये प्रत्येकाच्या समाधान होईल याची शक्यता नाही. त्यामुळं महायुती होण्याची चिन्ह फार कमी आहेत, कारण प्रत्येकाच्या अपेक्षा जास्त आहेत. गेल्या दहा वर्षापासून अनेक जण या निवडणुकीची वाट पाहत आहेत. त्यामुळं आता पुढची पाच वर्षे थांबायची कुणाचीच तयारी नाही. त्यामुळं महायुती होण्याची चिन्ह अतिशय कमी आहेत. हो, काही ठिकाणी महायुती होईल हे सांग, त्यामध्ये साधारणतः कागल तालुका असेल किंवा अन्य काही तालुक्यात, पण कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या अडुसष्ट ज्या जागा आहेत तिथं महायुती होणार नाही, तशी शक्यता नाही. भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे निश्चितपणे एकमेकाच्या विरोधात लढणार हे नक्की आहे. महाविकास आघाडी महा आघाडी करण्याचा प्रयत्न करेल, तिथेही काही जण त्याला विरोध करतील, पण त्या संदर्भातला निर्णय अजून होण्याची चिन्ह नाहीत. पण कोल्हापूर महापालिकेत महाविकास आघाडी झाली नाही, राष्ट्रवादी शरद पवार गट बाहेर पडला, त्यामुळे आता महाविकास आघाडी जिल्हा परिषद होणार की नाही या संदर्भातली बातमी स्वतंत्र मी देईनच. पण सध्या तरी कोल्हापूर जिल्हा परिषदेत महायुतीतले तिन्ही पक्ष एकत्र येऊन महायुती होण्याची चिन्ह फार कमी आहेत. जनसुराज्य पक्ष कोल्हापुरात स्वतंत्र लढले, जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा तीच भूमिका जनसुराज्यची असणार हे नक्की आहे. काय काय कारण काही जिल्हा परिषदेमध्ये जनसुराज्यची ताकद आहे. आता कोल्हापुरात पालकमंत्री शिवसेनेचे आहेत, चार आमदार त्यांचे आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त जागा आपल्याला मिळाव्यात यासाठी त्यांचे प्रयत्न होतील. दुसरीकडे भाजपचेही आमदार आहेत, त्यामुळे तेही प्रयत्न करतील. राष्ट्रवादीचे मंत्री आहेत, त्यामुळे ते कागल गडहिंग्लज चंदगड तालुक्यात आपल्याला जादा जागा मिळाव्यात यासाठी प्रयत्न होईल. या सगळ्या प्रयत्नात, या सगळ्या तडजोडीत महायुती होण्याची चिन्ह फार कमी आहेत. महाविकास आघाडी अनेक ठिकाणी काँग्रेसचं ताकद आहे, काही ठिकाणी काँग्रेसची काहीच ताकद नाही, कारण या पक्षातून काँग्रेसमधून अनेकांनी आता थेट महायुतीतल्या विविध पक्षात प्रवेश केलेला आहे. त्यामुळं काँग्रेस विरोधात महायुती असा सामना जो कोल्हापूर महापालिकेत सध्या सुरू आहे तसा सामना जिल्हा परिषदेत होण्याची शक्यता फार कमी आहे. राजकीय घडामोडीला दोन तीन दिवसात सुरुवात होतील. महापालिकेचा निकाल लागल्या लागल्या ह्या घडामोडीला सुरुवात होईल. त्यामुळे आता काय होणार याची उत्सुकता निश्चित असेल. पण सध्याचा राजकीय कल, राजकीय अंदाज आणि राजकीय हालचाली पाहता कोल्हापूर जिल्ह्यात महायुती म्हणून तिन्ही पक्ष एकत्र येण्याची शक्यता फार कमी आहे. ते सुद्धा सर्व मतदारसंघात. काही ठिकाणी तडजोडी होतील, काही ठिकाणी काही मतदारसंघात, पण सर्व मतदारसंघात कोणत्याही परिस्थितीत महायुती होण्याची शक्यता नाही. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव पुढे येऊ शकतो, पण तो फार कमी असेल. महायुती होणार नाही, पण निवडणूक झाल्यानंतर सगळे निवडून आलेले महायुती म्हणून एकत्र येतील आणि पुढचा कारभार सुरू होईल. धन्यवाद. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ता सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.